नमस्कार, Arogya Ruchi Kitchen Katta या परिवारात आपले स्वागत आहे, जिथे गप्पा स्वाद आणि आरोग्याच्या. तर आज आपण पाहणार आहोत मेथांबा, महाराष्ट्राची पारंपरिक पदार्थ. तर या पदार्थात काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. मी इथे घेतली आहे एक वाटी कैरी, मेथीदाणे, तेल घेतलं आहे, लाल तिखट, गूळ, मोहरी, मीठ, हिंग, हळद. खूप थोडं साहित्य लागतं ह्याला आणि तेल. तर मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, आपण पाहू शकता दोन चमचे तेल घेतलं आहे, ते गरम करायला ठेवलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की मी पहिल्यांदा त्यात मेथीदाणे घालणार आहे. कारण की मेथीदाणे त्यात घातले की ते थोडेसे गरम झाले, तांबूस व्हायला सुरुवात झाली की त्याचा जो स्वाद आहे तो त्या तेलात उतरणार आहे आणि तो आपल्या मेथी आंब्याला खूपच छान लागणार आहे. आणि आता थोडेसे मा आपले मेथीदाणे झाले, लालसर व्हायला लागले की त्यात आपण आता तेलही गरम झाले बऱ्यापैकी, तर आपण त्यात आता मोहरीचे दाणे घालूया. मेथीदाणे मी जवळजवळ एक चमचाभर घातलेले आहे आणि मोहरी पण तेवढीच. मोहरी चांगली तडतडल्याशिवाय आपण हे जाणार नाही. मोहरी तडतडायला लागली आहे आणि मेथीदाणे खूप छानसर लाल तांबूस असे भाज झालेले आहेत. पहा आपण या दोन्हीचाही स्वाद खूप छान येतो. त्यात आता मी हिंग घातला आहे, हळद घातली आहे, लाल मिरची पावडर एक छोटा चमचा आणि आपण कैरीचे जे काप केलेत ते घातलेले आहेत. खूप पातळही काप नाही केलेले आहेत मी याचे, कारण की मला खूप शिजलेली कैरी नको आहे. आणि ते आपण या तेलावरच आधी छान परतून घेणार आहोत की जेणेकरून त्याला त्या कैरीला आपल्या मेथीचा, मोहरीचा आणि हिंगाचा, लाल मिरची पावडर सगळ्यांचा एक जो स्वाद आहे तो लागेल. आता हे छान तेलावर परतून झालेलं आहे पहा आपण. गॅस बारीक ठेवायचा आहे करताना. मी पुन्हा एकदा थोडासा छोटा एक चमचा, अगदी हळदीचा जो चमचा असतो ना तोच लाल मिरची पावडर घालते आहे. हा आपला पारंपरिक पदार्थ आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात हा ताटात असेल तर खूपच छान वाटतं. मीठ घातलेलं आहे मी त्यात थोडंसं आणि पुन्हा मी छान परतून घेते ते. हे सारखं हलवत राहिलं पाहिजे कारण की लागलं नाही पाहिजे, करपलं नाही पाहिजे आपला मसाला, यासाठी मी गॅसही खूप बारीक ठेवला. यामध्ये मी दोन ते अडीच चमचे गूळ घातला आहे. मी गुळाची पावडर घेतली आहे इथे, आपण पाहू शकता. तोही छान मिक्स केला मी, चांगलं एकत्रित करते आहे, म्हणजे आपल्या कैरीला सगळ्यांचं एक बाइंडिंग तयार होईल छानसं. आणि मला कैरी शिजवायची आहे पण खूप अशी लुबलुबीत होईल अशी नको आहे, थोडीशी त्यामध्ये थोडासा त्याचा हे हवा आहे, म्हणून आता मी हे परतून घेतलं. अगदी थोडं त्यात हळूहळू पाणी घालणार आहे, लागेल तसं आपण पाहू शकता. बघा आता मी थोडं आता आपण थोडं इथे पाणी घालूया. मी जवळजवळ दोन चार पाच चमचे पाणी घातलेलं आहे इथे.
आणि ते पुन्हा सगळं एकत्रित करूयात. काय होणार आहे, या मंद गॅसवर आपण ही recipe करतो, त्यामुळे कैरीला सगळ्यांचा एक छान हिंगाचा, मोहरी आणि मेथी दाण्याचा एक छान फ्लेवर येणार आहे. पुन्हा थोडंसं पाणी घालते मी त्यामध्ये, कारण की करपलंही नाही पाहिजे, तो स्वादही आला पाहिजे आणि आपली कैरी शिजलीही पाहिजे. आता किती छान रंग आला आहे पहा आपल्या मेथी आंब्याला. आता हे झाकून ठेवूयात आपण काही मिनिटभर असं. एक मिनिट जवळजवळ झाला. मी काढ झाकण काढून आता ते पहा किती सुंदर रंग आला आहे, तेलाचाही तवंग आला आहे त्याला छानसा साईडला. कैरी आपली छान होती आहे हळूहळू. मला वाटतं यात आणखी थोडंसं पाणी घालूयात आपण, कारण की अजून थोडीशी कैरी शिजायला हवी आहे. खूप शिजलेली कैरी नको वाटते, थोडीशी कच्ची असेल तर ती खायला मजा काही वेगळीच असते. झाकण ठेवलं होतं, पुन्हा वाफ काढायची मधनं मधनं त्याची. हे व्हायला साधारण चार पाच मिनटं लागतात गॅसवर, पण हे बारीक मंद गॅसवरच करावं, म्हणजे त्याचा जो एक सगळा फ्लेवर आहे तो कैरीत उतरायला मदत होते. कैरी हळूवार छान शिजते. पण पाहू शकतो पहिलीपेक्षा बऱ्यापैकी कैरी आता ही शिजलेली आहे. तरीही त्यात मी थोडं आता झाकण लावून ठेवूयात आपण. हे बघा, आपण पाहू शकता करपलेलं नाही आहे आपलं, कारण की मी ते सारखी हलवते आहे, वाफ काढते आहे, लागेल तसं पाणी घालते आहे. थोडंसं पुन्हा मी शिंप शिंपडलं आहे पाणी यात. आपण पाहू शकता इथे उभं राहूनच केलेलं आहे सगळं. काही पदार्थ करताना इकडे तिकडे नाही न जाता त्या जागेवर उभं राहूनच करणं महत्त्वाचं आहे. बघा आपण पाहू शकता कैरी फिफ्टी पर्सेंटच्या वर शिजलेली आहे. मला साधारणतः अशीच कैरी हवी, असाच मेथांबा हवा. खूप पाणी घातलेला असा पातळसरही नको आहे मला. पुन्हा थोडीशी एक वाफ काढते, आणखी थोडीशी कैरी आणखी शिजल्यावरती आणखी छान लागेल. आता झाकण काढलं आहे, आता पाहू शकता आपण खूप सुंदर रंग आलेला आहे आपल्या मेथांबाला. खायलाही खूप छान लागतो. ताटामध्ये असला की पोळी, वरण भात सगळ्यासोबत हा छान लागतो. नक्की हवा. हे बघा आता आपण हा सर्व करूया. बाउलमध्ये काढला, आपण पाहू शकता किती सुंदर रंग आला आहे त्याला आणि चवही तेवढीच छान आली आहे त्याला.
तर असा हा आपला मेथांबा तयार आहे. हा फ्रीजच्या बाहेर एक ते दोन दिवस अगदी छान राहतो, नंतर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ. अशी ही मेथंब्याची मी recipe आपल्याला नक्कीच आवडली असेल तर आपल्या Arogya Ruchi Kitchen Katta या परिवाराला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.